मराठवाड्याच्या हिंगोलीमध्ये भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे हे हिंगोली जिल्ह्यातील अवैध धंदे बंद होण्यासाठी सलग दुसऱ्यांदा आंदोलन करत आहेत. या आंदोलनादरम्यान आमदार मुटकुळे यांनी प्रशासनाच्या विरोधात आक्रमक होत जिल्हाधिकारी यांच्या चेंबरचा ताबा घेतलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर मागच्या 1.5 तासापासून भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे हे कार्यकर्त्यांना घेऊन जमिनीवरती बसलेले आहेत. खरं तर शासनानं गोरगरिबांना स्वस्त दरामध्ये वाळू मिळावी यासाठी नवं धोरण आणलेलं होतं आणि प्रतिभरा 600 रुपये दर यानुसार ही वाळू गरिबांना मिळणं आवश्यक होतं. मात्र गोरगरिबांना ही रेती मिळत नसल्याचा आरोप आमदार मुटकुळे यांनी केलेला होता. आणि आपण जर बघितलं तर हिंगोलीचं हे जिल्हाधिकारी कार्यालय आहे, जिल्हाधिकारी पुढे बसलेले आहेत, स्वतः पोलीस अधीक्षक, अतिरिक्त पोलीस अधीक्षक व जिल्ह्यातील महत्त्वाचे महसूल अधिकारी व वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत. आणि मागच्या 1.5 तासापासून हे सगळं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. भाजपचे आमदार मुटकुळे यांनी प्रशासनाला तब्बल 10 ते 15 मुद्दे विचारत या प्रत्येक प्रश्नाचं लेखी उत्तर मागितलेलं आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामुळं हिंगोली जिल्ह्यातील अवैध धंद्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. या अवैध धंद्याच्या विरोधात भाजपसोबत ठाकरे गटाचे नेते देखील उपस्थित आहेत. माजी आमदार डॉक्टर टारफे हे देखील या ठिकाणी बसलेले आहेत. भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे हे राज्याचे उपमुख्यमंत्री व राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. तरी देखील हिंगोली जिल्ह्यामध्ये नेमका अवैध धंदे कोण करते असा प्रश्न आता जिल्ह्यातील नागरिकांना पडलेला आहे. आपल्यासोबत भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे आहेत. सर, आपण जर बघितलं तर एकूण 2 वेळा हे सगळं आपण आंदोलन केलेलं आहे आणि जिल्ह्यातील गरिबांची वाळू नेमकी कोण चोरते असा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे.
गेल्या 2 महिन्यापासून पोलीस आणि महसूल विभागांना वारंवार आम्ही निवेदन दिले, त्यांचे IG Nanded परिक्षेत्राचे त्यांनाही भेटलो, पण हिंगोली जिल्ह्यातले अवैध धंदे, रेती असो, गुटखा असो, मटका असो, हे काही बंद होत नाही. म्हणून आज आम्ही धरणे आंदोलन कलेक्टरच्या दालनात लावलेलं आहे. सरकारकडं सुद्धा तक्रारी आम्ही दिलेल्या आहेत, ती सुद्धा कारवाई होत नाही. रेतीच्या संदर्भात भर दिवसा रात्री सारखे या जिल्ह्यातले 200 टिप्पर आणि 200-300 ट्रॅक्टर पूर्ण पूर्णा नदी असो, आमचे कयाधू असो, पूर्ण खोदून नेण्याचं काम या लोकांनी केलं आहे. आणि शासनाच्या निर्णयाप्रमाणे 600 रुपये ब्रासनं रेती दिल्या गेली पाहिजे, एकाही माणसाला दिले गेले नाही असं आम्ही आता शहानिशा केलेली आहे. जे आमचे मायनिंग ऑफिसर आहेत त्यांच्याकडून याद्या घेतल्या ते सगळे बोगस याद्या त्या आहेत. म्हणजे सरकारला सुद्धा हे लोक फसू लागलेत आणि पोलीस आणि महसूल हे दोन्ही मिळालेले आहेत. त्यामध्ये विशेषतः हिंगोलीचे डेप्युटी कलेक्टर असो, वसमतचे डेप्युटी कलेक्टर असो, हिंगोलीचे तहसीलदार हे सुद्धा त्यामध्ये मिळालेले आहेत. कर्मचाऱ्यांना वारंवार मारहाण करणं, पोलीस कर्मचाऱ्यांना सुद्धा मारहाण केलेली आहे, पण त्या कर्मचाऱ्यांना वरच्या अधिकारी प्रोटेक्शन देत नाहीत. कलेक्टर असो, SP असो, हे दोघंही, या दोघांनी त्यांना प्रोटेक्शन न दिल्यामुळे ते लोक कारवाई करत नाहीत. म्हणून आज आम्ही हे धरणे आंदोलन इथं लावलेलं आहे.
असा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, गाड्यांचा एक मुद्दा महत्त्वाचा पुढे आलेला होता. चार चाकी गाड्यावरती वेगवेगळे स्टिकर लावण्यात येतात, तो नेमका प्रकार काय होता?
जिल्ह्यात आम्ही फक्त 3 आमदार आहेत, पण 50पेक्षा जास्त गाड्यावर, फोर व्हीलर गाड्यावर आमदाराचे स्टिकर लोगो लावलेले का तर कर्मचाऱ्यांना धमकावणं त्या माध्यमातून बुवा आमदारची गाडी आहे असं आज हे प्रकरण चालू आहे. त्या संदर्भात सुद्धा SP, collector आणि RTOशी मी बोललेला आहे.
साहेब, आपण जर बघितलं या आंदोलनादरम्यान स्वतः पोलीस अधीक्षकांना यांनी कार्यवाहीचा जो रिपोर्ट आहे तो आपल्या पुढे ठेवलेला आहे. असं असताना देखील आपण कार्यवाही होत नसल्याचा आरोप केलेला आहे. नेमकं खरं कुणाचं आहे?
पोलिसांचा रिपोर्ट आहे, मागच्या 2014 ते 19मध्ये क्राईम हा खूप कमी होता. क्राईमवर त्या काळात आम्ही बंधन लावत होतो, पण आता या 5 वर्षात 19 ते 24 वर्ष चालू आहे, या 5 वर्षात क्राईम वाढलेला आहे. त्यामध्ये राजकीय पुढारी त्यांना वरदहस्त देतात, त्यामुळं हा क्राईम वाढलेला आहे.
साहेब, आपण राज्याचे जे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत निकटवर्तीय मानल्या जातात आणि असं असताना आपल्यावरती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या चेंबरमध्ये अवैध व्यवसायाच्या विरोधामध्ये खाली जमिनीवर बसण्याची दुर्दैवी वेळ आली, काय यावी?
त्यांनाच माहीत हवं, त्यासाठी आम्ही आज बसलेलो आहे आणि 26 तारखेला अधिवेशन सुरू होणार आहे, त्यामध्ये सुद्धा आम्ही हा विषय जोमानं लावणार आहोत.
साहेब, संपूर्ण महाराष्ट्र आणि मराठवाडा, हिंगोली जिल्हा पाहतोय, आता भाजपचे आमदार मुटकुळे हे इथून कधी उठणार?
आमच्या मागण्या मान्य झाल्यावर आम्ही जे त्यांना मागण्या केलेल्या आहेत की तहसीलदार आणि डेप्युटी कलेक्टर यांना सक्तीच्या रजेवर पाठवणे, वाहनावर कारवाई करणे, रेती संध्याकाळी 6पासून पूर्णपणे सकाळच्या 6पर्यंत एकही वाहन नदीच्या बाहेर येऊ नये, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही RTOच्या संदर्भात सुद्धा जी ओव्हरलोडेड वाहनं आहेत त्यामुळे रस्ते खराब होऊ लागले. 10 टनाच्या कॅपॅसिटीचे रस्ते 40-40 टन जर त्याच्या वाहतूक होत असेल तर रस्ते कसे राहणार, त्या संदर्भात सुद्धा त्यांनी लेखी आम्हाला दिलं पाहिजे. त्यानंतर आम्ही उपोषण सोडवणार.
नक्कीच. तर भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे हे हिंगोलीच्या जिल्हाधिकारी यांच्या चेंबरमध्ये बसलेले आहेत आणि ह्या सगळ्या मागण्या पूर्ण होईपर्यंत हे आपलं आंदोलन सुरू असणार आहे. मात्र भाजपच्या आमदारांनी हे आंदोलन केल्यामुळं संपूर्ण मराठवाड्यामध्ये आता खळबळ उडाली आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.